36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संभाजीनगरचे ग्रामदैवत कर्णपुरा येथील आई तुळजाभवानी माता मंदिर येथे नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेला गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी विरोधी पक्षनेते तथा मंदिर संस्थान अध्यक्ष अंबादास दानवे यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली आहे. शुभमुहूर्ताच्या प्रसन्न वातावरणामध्ये सकाळी 7 वाजता आरती करून समस्त भाविक भक्तांना त्यांनी नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. आई भवानी आणि माता दुर्गेच्या भक्तीमध्ये विलीन होऊन हा उत्सव भक्तांनी साजरा करावा. नवरात्रीच्या 9 दिवसानंतर दसऱ्याच्या दिवशी राक्षस महिषासुराचा वध करण्यात येत असल्याची परंपरा ही आहे. राज्यातील 10 तोंडांच्या रावणाचा वध जनताच करणार असून आदिशक्तीचे रूप शक्ती आणि ऊर्जा देणारे आहे. कष्ट आणि दुःखी जनतेला सावरण्यासाठी आई तुळजाभवानी शक्ती देवो अशी प्रार्थना यावेळी अंबादास दानवे यांनी देवीच्या चरणी भावना व्यक्त करताना केली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या महिषासुराचे राज्य निर्माण झाले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील जनताच या महिषासुराचा वध करणार आहे. या लोककल्याणकारी कामाचे नेतृत्व महाविकास आघाडी आणि शिवसेना करणार आहे. महाराष्ट्रातील जनतेनं आनंदानं हा उत्सव साजरा करावा अशी भावना दानवे यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, माजी महापौर नंदकुमार घोडेले, उपजिल्हाप्रमुख किशोर कच्छवाह, राजू राजपूत, संतोष मरमट, पोपटराव दानवे, संतोष दानवे, राजेंद्र दानवे, अंकुश दानवे, रमेश दानवे आणि अभिजित पगारे उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.